आपण जर भारताच्या भूसीमेचा विचार केला तर भारताची भूसीमा ही अन्य 7 देशाला लागलेली आहे. त्यापैकी एक म्हणजे म्यानमार. म्यानमारलाच आपण बर्मा किंवा ब्रह्मदेश असे म्हणत असतो. या म्यानमारला जे आहे भारतातील 4 राज्यांची सीमा लागलेली आहे. त्यांचा जर आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम बघितला तर सर्वात वर येत असतो अरुणाचल प्रदेश, त्याच्या दक्षिणेला नागालँड, मग मणिपूर आणि मग मिझोरम. आता जर यांच्या राजधान्यांचा जर विचार केला तर अरुणाचल प्रदेशची राजधानी जी आहे ते इटानगर आहे, नागालँडची जी आहे कोहिमा आहे, मणिपूरची जी आहे इम्फाल आहे आणि मिझोरमची जी आहे ऐजवाल आहे. आता या सर्व राज्यांमध्ये जे आहे काही टेकड्या येत असतात. या टेकड्या ज्या आहे पूर्वांचलच्या ज्या टेकड्या आहेत त्यांचा भाग आहे. आता या टेकड्यांचा जर आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम जर बघितला तर सर्वात पहिले येत असतो अरुणाचल प्रदेशमध्ये पटकाई बूम नावाच्या टेकड्या. नंतर नागालँडमध्ये जर विचार केला तर नागालँडमध्ये नागा टेकड्या येत असतं आणि त्यातील सर्वात उंच शिखर जे आहे ते आहे सारामती. त्याच्यानंतर जे येत असते नागालँडमध्येच कोहिमा नावाच्या टेकड्या येत असते आणि यातील सर्वोच्च शिखर जे आहे ते आहे जापवो. जापवो नावाचं सर्वोच्च शिखर आहे. नंतर मणिपूरमध्ये जर विचार केला तर मणिपूर जे टेकड्या आहे या मणिपुरी टेकड्यामध्ये लोकटक नावाचं तलाव आहे. आता हे लोकटक नावाचं जे तलाव आहे हे पूर्वोत्तर भारतातील सर्वात मोठं जे आहे क्षेत्रफळानुसार गोड्या पाण्याचं सरोवर आहे. त्याच्यानंतर दक्षिणेला जे आहे मिझोरम आहे, त्या मिझोरममध्ये जे आहे मिझो टेकड्या आणि लुशाई टेकड्या आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे हा काहीसा यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे आणि यातील अनेक जे टेकड्या आहे या भारत आणि म्यानमारमध्ये जे आहे नैसर्गिक सीमा निश्चित करण्याचं काम करत असतात.